जोगवा चला बायानो सत्वरी, मिठा मिठाचा जोगवा चला बायानो सत्वरी.
जोगवा गायन करून देवीची आराधना करीत डी आर हायस्कूल येथे नवरात्रोत्सव उत्साहात साजरा. विद्यार्थी तसेच शिक्षक शिक्षिका यांनी गरबा नृत्याचा घेतला आनंद. नंदुरबार येथील श्रीमती दुर्गाबाई रघुवंशी हायस्कूल येथे नवरात्री उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक मोहन अहिरराव, उपमुख्याध्यापक श्रीराम मोडक, पर्यवेक्षक संजय सेंदाने, हेमंत खैरनार तसेच शाळेतील सर्व महिला शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात देवी सरस्वतीचे पूजन करून करण्यात आली. यावेळी शाळेतील सर्व महिला शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. नवरात्री हा हिंदू धर्मातील अतिशय पवित्र सण असून या नवरात्रीमध्ये देवी दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा अर्चना केली जाते. तसेच नवरात्रीत पूजल्या जाणाऱ्या नऊ देवींचे रूपे कोणती व त्यांचे महत्त्व माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. तसेच गरबा नृत्य करून विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकांनी घेतला आनंद. सदर माहिती राजश्री गायकवाड, योगिता साडी, दीपाली भदाने, शीतल भट, जयश्री पाटील, कविता भांडारी, दुर्गा परदेशी, माधुरी माळी, भाविशा खेडकर या सर्व महिला शिक्षकांनी दिली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व महिला शिक्षकांनी जोगवा गायन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जगदीश बच्छाव यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.